मंडळी, नवरात्री म्हटलं की देवीची उपासना, भक्तिभाव, उत्साह आणि साजरा होणारा रंगतदार असा माहोल डोळ्यासमोर उभा राहतो. पण या 9 दिवसांमध्ये प्रत्येक दिवसासाठी एक खास रंग ठरलेला असतो आणि तो फक्त परंपरेपुरता मर्यादित नसून त्यामागे एक गहन असा आध्यात्मिक अर्थ देखील दडलेला आहे. चला तर मग 2025 सालच्या या नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी नेमका कोणता रंग आहे आणि त्यांचे नेमके महत्व काय आहे जाणून घेऊया. पहिल्याच दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी पांढरा रंग धारण केला जातो, जो पवित्रतेचे आणि शांततेचे प्रतीक आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 सप्टेंबरला लाल रंग शक्ती आणि उत्साह जागवणारा असतो. तिसऱ्या दिवशी 24 सप्टेंबरला निळा रंग विश्वास आणि स्थिरतेचे दर्शन घडवणारा असतो. चौथ्या दिवशी 25 सप्टेंबरला पिवळा रंग हा आनंद आणि सकारात्मकता वाढवणारा असतो. पाचव्या दिवशी 26 सप्टेंबरला हिरवा रंग निसर्ग, वाढ आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक मानला जातो. आणि त्यानंतर सहाव्या दिवशी 27 सप्टेंबरला राखाडी रंग शिस्त आणि संतुलनाचे दर्शन घडवणारा असतो. त्यानंतर सातव्या दिवशी 28 सप्टेंबरला नारंगी रंग हा ज्ञान, ऊर्जा आणि जोश निर्माण करणारा मानला जातो. आठव्या दिवशी 29 सप्टेंबरला मोरपंखी रंग हा समृद्धी आणि प्रगतीचे प्रतीक असतो. आणि नवव्या म्हणजे शेवटच्या दिवशी 30 सप्टेंबरला गुलाबी रंग हा प्रेम आणि जिव्हाळा आणि सौंदर्य दर्शवणारा असतो. आता हे 9 रंग देवीच्या 9 रूपांसारखेच आपल्याला जीवनाची विविध मूल्य शिकवतात. भक्ती, आनंद आणि सकारात्मकतेच्या या रंगछटाने नवरात्रीचा उत्सव अधिकच भव्य आणि उत्साही होतो. महिला आणि तरुणाई मोठ्या उत्साहाने हे रंग परिधान करून देवीची आराधना करतात आणि garba dandiyaचा जल्लोष अनुभवतात. तर मंडळींनो, ही होती माहिती नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावेत आणि त्यामागचे आध्यात्मिक महत्व नेमके काय आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.